नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, कोणत्याही क्षेत्रात यश प्राप्त करायचं असेल तर या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. शालेय शिक्षणात किंवा कोणत्याही अभ्यासक्रमात या टिप्स आपल्याला शिकवल्या जात नाहीत, तर त्या अनुभवातून आपल्याला मिळतात. मग तो अनुभव आपला असेल किंवा इतरांचा. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात, अनुभव व स्वयंसंशोधन हे ज्ञानाचा मूळ गाभा आहे. मित्र हो, ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहेत. यश जेवढं आपण सहज आहे असं समजतो ते तेवढं सहज नाही. यशासाठी सतत प्रयत्न करावे लागतात. समजा एखादा दगड आपल्याला फोडायचा आहे तर शेवटचा घाव मारेपर्यंत दगड फुटणार नाही याची कल्पना आपल्याला असते. म्हणजेच शेवटचा घाव कोणता हे आपल्याला नक्की माहीत नसतं, पण आपले प्रयत्न चालू असतील तर ते नक्कीच आपल्याला कळतं. एक गोष्ट सांगावीशी वाटते, आपल्या रोजच्या जीवनातील काही छोट्या सवयी असतात ज्या आपल्याला बदलाव्या लागतात. म्हणून म्हणतात ना, छोट्या गोष्टी मोठा बदल घडवतात. तर मित्र हो, ज्या टिप्सची तुम्ही वाट बघत आहात त्या आता मी सांगणार आहे. त्यापूर्वी मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला नेहमी ऊर्जा देणारं काम करतो. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्यामुळं आम्हाला प्रेरणा मिळू शकते. चला तर वेळ न घेता आपण टिप्सकडे वळूया. तर टिप नंबर एक, निश्चित ध्येय. म्हणजेच जीवनात तुम्हाला काय करायचं आहे किंवा काय होणार आहात हे अगोदर ठरवलं पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये ध्येय निश्चित असलं पाहिजे. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी सांगू इच्छितो. समजा तुम्हाला महाबळेश्वरला जायचं आहे आणि तुम्ही पुण्यात राहता, तेव्हा पुण्यातून महाबळेश्वर किती अंतरावर आहे, कोणत्या मार्गाने निघायचं आहे, किती वाजता निघायचं आहे याची सर्व माहिती घेऊन तुम्ही महाबळेश्वरला निघता. म्हणजेच ध्येय तुमचं महाबळेश्वरला जायचं निश्चित झालेलं आहे. आणि समजा तुमच्यापाशी ध्येयच निश्चित नसेल तर तुम्ही घरातून किंवा पुण्यातून निघालो तर जाणार कुठे? म्हणून मित्रांनो, ध्येय निश्चित असणं गरजेचं आहे. टीप नंबर दोन, तीव्र इच्छा. मध्यमवर्गीयापेक्षा वरच्या श्रेणीचं लक्ष बाळगण्याचा अभाव. इच्छा जरी असली तरी लक्ष मात्र साध्य करण्यामध्ये आपण कमी पडत असतो. का तर आपल्याला जी इच्छा आपण आपल्या मनात बाळगलेली असते ती पूर्ण करत असताना काहीतरी वेगळंच झालं किंवा त्याची पूर्ण न होण्याची भीती, त्यामुळं आपण काम काय करतो, अर्ध्यावर सोडून देतो. इच्छा असते पण आपण पूर्णपणे त्या इच्छेच्या दृष्टिकोनातून काम करत नाही. इच्छा असेल तर पूर्ण करण्याची तयारी सुद्धा असावी लागते. त्यासाठी कुठलंही मूल्य चुकवण्याची आपली तयारी असणं गरजेचं आहे. म्हणून इच्छा पूर्ण करत असताना आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे. टीप नंबर तीन, अपुरं शिक्षण. शिक्षित होण्यासाठी केवळ महाविद्यालयाचं शिक्षण पुरेसं नाही. अनुभवातून असं सिद्ध झालं आहे की स्वतः घडलेले किंवा स्वशिक्षित लोक सर्वात उत्तम शिक्षण घेतलेले असतात. अपुरे शिक्षण यासाठी मी म्हणतो आहे की तुम्हाला ज्या क्षेत्रात यश मिळवायचं आहे त्या क्षेत्रातलं योग्य ते शिक्षण संपादन करणे गरजेचे आहे. विशेष ज्ञानाला सामान्य ज्ञानापेक्षा जास्त महत्त्व आहे. म्हणून आपलं जे शिक्षण आहे ते कसं असलं पाहिजे, विशेष असलं पाहिजे. त्यामुळं तुम्हाला यश मिळण्यामध्ये मदत होऊ शकते. टिप नंबर चार, स्वयंशिस्त. इतरांना नियंत्रण करायचं असेल तर स्वतःवर नियंत्रण असणं आवश्यक आहे. नियंत्रण कोणत्याही प्रकारचं असू शकतं, व्यसनासंबंधित असू शकतं किंवा वेळेच्या नियोजनासंबंधित असू शकतं, खर्च करण्याच्या संबंधित असू शकतं. त्यासाठी आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये स्वयंशिस्तता पाळणं सुद्धा आवश्यक आहे. टिप नंबर पाच, स्वास्थ्य. स्वास्थ्य चांगलं नसेल तर कुणालाही घवघवीत यशाचा आनंद घेता येणार नाही. त्यामुळे तुमचं स्वास्थ्य किंवा प्रकृती ठीक असणे गरजेचे आहे. स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी स्वतःला तुम्हाला वेळ द्यावाच लागेल. हेल्थ is wealth असं म्हणतात ना, कारण तुम्ही निरोगी असणे म्हणजेच संपत्ती कमावल्यासारखे आहे. वॉक करा, योगा करा, जॉगिंग करा, प्राणायाम करा, ध्यान करा. मुख्य म्हणजे तुमचं स्वास्थ्य चांगलं ठेवा. टिप नंबर सहा, चिकाटीचा अभाव. बरेच जण काहीतरी करायचं असेल तर सुरुवात मात्र छान करतात, पण त्याला पूर्ण करत नाहीत. अपयशाची चाहूल लागताच माघार घेण्याची प्रवृत्ती प्रकर्षाने दिसून येते. चिकाटीला दुसरा कुठलाच पर्याय नाही. जी व्यक्ती सातत्याने चिकाटी दाखवते त्याच्या आयुष्यात यश नक्कीच येते. टिप नंबर सात, सकारात्मक विचार. सामर्थ्याच्या उपयोजनातून यश प्राप्त होते. आपल्याला सामर्थ्य निर्माण करायचं असेल तर स्वतःवर आत्मविश्वास ठेवून सकारात्मक विचार करावा लागेल. सकारात्मक विचार केल्याने तुमचे ध्येय तुम्ही एक दिवस निश्चित गाठू शकाल. टिप नंबर आठ, अंधश्रद्धा आणि पूर्वग्रह. अंधश्रद्धा हे भीतीचंच रूप आणि अज्ञानाचं चिन्ह आहे. यशप्राप्ती करणारे मन मोकळं ठेवतात, ते कशालाही घाबरत नाहीत. कोणताही दिवस किंवा कोणतीही वेळ शुभ किंवा अशुभ मानत नाहीत. ते फक्त वैज्ञानिक सत्य समजून व्यवहार किंवा व्यापार करतात. पुढची टीप आहे चुकीच्या व्यवसायाची निवड. नावडीच्या प्रांतात कोणीही पुरुष यशस्वी होत नाही. ज्यात तुम्ही स्वतःला पूर्णपणे झोकून देऊ शकता असा व्यवसाय निवडणं हे वैयक्तिक दृष्टीने महत्त्वाचे पाऊल आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा आहे तर तुमचं लक्ष नोकरीत लागणार नाही.
म्हणजेच जे काही तुमच्या आयुष्यात तुम्हाला करायचं आहे त्या व्यवसायाची निवड बरोबर असायला हवी. पुढची टीप आहे अंधाधुंद खर्च करण्याची सवय. खर्चिक लोक यशस्वी होऊ शकत नाहीत, कारण मुख्यत्वे दारिद्र्याची भीती त्यांच्या डोक्यावर सतत टांगत्या तलवारीसारखी असते. तुमच्या उत्पन्नाचा निश्चित भाग बाजूला टाकून बचतीची पद्धतशीर सवय जोपासा. त्यामुळं तुम्ही अंधाधुंद खर्चापासून तुमच्या स्वतःला वाचवू शकता आणि त्यामुळं भविष्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. पुढची टीप आहे उत्साहाचा अभाव. मित्र हो, नेहमी उत्साहात राहणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच जणांना नेहमी उत्साहात राहणं अवघड वाटणारा विषय आहे, पण जर तुम्ही उत्साहात राहण्याची सवय जोपासली तर नक्कीच सदा सर्वदा तुम्ही उत्साहात दिसाल. आणि जर तुमच्यामधील उत्साह दुसऱ्याला जाणवू लागला की तुम्ही त्या योग्यतेचे आहात, ते काम तुम्हाला मिळेल किंवा जे तुम्हाला आवडेल तुम्ही उत्साहाने अगदी उत्तम करू शकता. म्हणून आपल्या चेहऱ्यावर सुद्धा पुढच्या व्यक्तीला किंवा इतरांना विश्वास दिसला पाहिजे आणि त्या विश्वासामध्ये तो उत्साह निर्माण होतो. ते उत्साह तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मदत करतो. पुढची टीप आहे इतरांशी सहकार्याने वागणे. तुम्ही जिथे राहता किंवा जिथे काम करता तिथे नेहमी इतरांशी प्रेमाने सहकार्याने वागा. त्यामुळे तुमचे एक विशेष प्रकारचे व्यक्तिमत्व तयार होईल, ज्याचा भविष्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुढील टीप आहे निर्णय क्षमता. कोणती गोष्ट योग्य, कोणती गोष्ट अयोग्य हे कळणे म्हणजेच निर्णय क्षमता. निर्णय घेताना काळजीपूर्वक व विचारपूर्वक घ्यावा, ज्यामुळे भविष्यात कोणत्याही गोष्टीचे नुकसान होणार नाही. आणि शेवटची टीप आहे मित्रांनो, अहंकार. यशासाठी धोकादायक आणि मारक अशी कोणती गोष्ट असेल तर ते आहे अहंकार. अहंकाराने माणसे तुमच्यापासून दुरावतात. तुम्हाला तुमच्या कामाचा किंवा नोकरीचा किंवा जो कोणता व्यवसाय तुम्ही करत असाल त्याचा अभिमान असू द्या, पण अहंकार नको. या यशासाठी महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला छान आणि मदतशीर वाटला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर पुढे घेऊन येईन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.